जनलक्ष अर्बन मल्टीपर्पज निधी बँक शाखा संगमनेरच्या वतीने बोनस व मिठाईचा वितरण सोहळा संपन्न, तर सभासद, ठेवीदार, कर्जदार व बँक कर्मचाऱ्यांचे वाढले मनोबल, अनेक मान्यवर होते उपस्थित. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय न्यूज NMP आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. म्हणजे आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे दिवाळीनिमित्त जनलक्ष अर्बन मल्टीपर्पज निधी बँक शाखा संगमनेरच्या वतीने सभासद, ठेवीदार, कर्जदार व बँक कर्मचाऱ्यांचे मिठाई तसेच बोनस वाटून जनलक्ष अर्बन निधी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, मॅनेजर यांनी मनोबल वाढवलेले आहे. या वितरण सोहळ्यावेळी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
जनलक्ष अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड संगमनेर यांचे अध्यक्ष आपलं व्हाईस चेअरमन दशरथ भालेराव सर अध्यक्षपद त्यांनी स्वीकार.
आणि सरांनी या बाबतीत मला आम्ही माझ्या आमच्या सरांना ठेवण्यासाठी आम्ही अनुमती करतो.
उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण एका गोड कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, याबद्दल मी आपल्या या संस्थेच्या वतीनं आपले हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी जनलक्ष आम्ही जी सुरू केली, ते छोटंसं रोपटं आपल्या सर्वांच्या सहकार्याने लावलं आणि आपल्या विश्वासावर ते हळूहळू मोठं होत आहे. 2021-22ला आमच्या पतसंस्थेला 15 लाखाचा नफा झाला, 22-23ला 25 लाखाचा नफा झाला. हे सर्व आपल्या सहकार्यामुळं. खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांनी फार कष्ट घेतले. अगदी घरी जाऊन व्यापारी, म्हणजे छोटे छोटे व्यापारी, मग ते फळावाले असतील, सलूनवाले असतील, त्याच्यानंतर भाजीपालावाले असतील, त्यांना घरी जाऊन पैसे दिलेले. आज आम्ही बाजारपेठेतून ज्यावेळेस चालतो, त्यावेळेस ते असे वर हात करून आम्हाला नमस्कार करतात, त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. काही येत नाही सगळं, वेळेला मदत करणे हे सगळ्यात महत्वाचं असतं आणि म्हणूनसाठी आम्ही ती मदत पाहिली. आज आपण पाहतो, खाजगी सावकार दोन दोन, तीन तीन, चार चार टक्क्यांनी पैसे लुबाडीत होते, पण ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून, म्हणजे ह्या असतील किंवा आणखी असतील, या लोकांना पैसे देण्याचे काम करतात आणि म्हणूनसाठी त्यांचे संसार उभे राहिलेले. आज या ठिकाणी काही कर्मचारी पोट भरतात. आपली ही एक पतसंस्था आहे, एक नागपूरला पतसंस्था आहे, एक चंद्रपूरला आहे, अजूनही निघण्याच्या मार्गावर आहेत. या ठिकाणी याचं सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणा असेल तर सगळं होतं.
आपल्याला माहिती आहे, इंग्रजांनी संपूर्ण जगावर राज्य जे केलं ते शिस्तीच्या जोरावर. शिस्त असेल तर सर्व गोष्टी चालतात. आणि साईबाबा तत्वाप्रमाणे श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा पाहिजे. श्रद्धा असेल, त्या एखाद्या संस्थेवर श्रद्धा असेल तर त्या ठिकाणी माणूस येतो. किती मोठी इमारत आहे त्याला महत्व नाही. त्या ठिकाणी विश्वास असेल त्या ठिकाणी माणसाने आलं पाहिजे, ती उभी केली पाहिजे, ती टिकवली पाहिजे, तिची वाढ केली पाहिजे. आणि म्हणूनसाठी या ठिकाणी आमचे कळसकर साहेब, आमचे मॅनेजर, आमचे धात्रक साहेब आणि कर्मचारी तर कष्ट करणारी मंडळी आहेत. त्याचप्रमाणे जे डेली वेजेसवर काम करणारी मंडळी आहे ते सुद्धा काम करतात. आणि म्हणूनसाठी त्या दृष्टीने त्यांच्यातून उतराई व्हावं म्हणून हा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. दिवाळी सण हा सगळ्यांसाठी मोठा आहे. दिवाळी हा कुठल्या धर्माचा नाही, ते दिव्याचा सण आहे. आणि म्हणूनसाठी त्या सणाच्या निमित्ताने ती दिवाळी गोड व्हावी म्हणून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काहीतरी द्यायच्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम ठेवला. आणि त्याच्यातून लोकांना आम्ही समजा आमचे कर्मचारी असतील त्यांना एक पगाराचा बोनस आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे फराळ वाटप करणार आहोत आणि इतरही बी आपल्या सभासदांना आम्ही फराळ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा तुम्ही गोड मानून घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या संस्थेची वाढ होण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये किंतु न ठेवता, शंका न ठेवता मदत करावी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. त्याचप्रमाणे आमच्यावर विश्वास ठेवून आमचे गाडीकर साहेब ही जी इमारत ही जे दिलेली आहे, ते गाडीकर आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला हे दिलेले आहे. आणि सेफ्टी त्याला आपण म्हणतो, कुठला राखणदार ठेवायची गरज नाही, वर अगदी याच्यामध्ये आपण पाहतो, त्यांनी आम्हाला दिलेले आहे. त्यांचे देखील मी आज आपल्या पतसंस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
अर्बन मल्टीपर्पज निधी या संस्थेतर्फे चेअरमन या नात्याने मी सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे दिवाळीनिमित्त मिठाई वाटपचा आपण कार्यक्रम घेत असतो. प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी आपल्याला चालू करायचा आपण उद्देश डोळ्यापुढे समोर ठेवून एक एक वेगवेगळ्या पद्धतीने नवीन नवीन योजना आणायच्या आहेत. आताच आमचे मॅनेजर यांनी सांगितलं की 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे आपले सभासद आहेत किंवा कर्मचारी जे आहेत त्यांचे जे पहिली ते दहावी पर्यंत शिकणारे जे विद्यार्थी आहेत, तर त्यांच्याकरता 1 ते 3 नंबर पर्यंत समजा आपण ते पर्सेंटेज मध्ये ठरवू. अजून त्याबद्दल निश्चित असं मापदंड आपण घेतलेले नाहीयेत, पण एक फर्स्ट क्लास पर्यंत तर त्यांना वह्या आणि पुस्तकांचं वाटप आपल्याला चालू करायचं आहे. तर हा कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी तर घेणार आहोत. आता या वर्षी आपण आपले सभासद, कर्मचारी आणि एजंट यांना मिठाई वाटपचा कार्यक्रम आपण चालू करतोय. तर मी आमचे व्हाईस चेअरमन आणि बोरकर साहेब यांना विनंती करतो की यांनी यांच्या हस्ते मिठाई वाटपचा कार्यक्रम.